श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. VaishusBhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, असं होतं की आपण बरेच वर्षापासून स्वामी सेवेत आहोत, बरेच वर्षापासून आपण स्वामी सेवा करतो, पण कितीतरी आपल्या भगिनींना असं वाटतं मी जेवढी सेवा करते त्याचं मला फळ भेटत नाही. हे मनातनी किंतु परंतु येते. तर हे काय येतात, कसे येतात, तर त्याचं आपण निरसन कसं करावं हे सगळं आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तत्पूर्वी VaishusBhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, पहिला जो व्हिडिओ पडेल तो तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, आपण स्वामी सेवा करतो म्हणजे काय करतो, स्वामींना आपलं काहीतरी मागणं असतं, काहीतरी आपल्याला पाहिजे असतं म्हणून आपण करतो. सहज कोणी स्वामी सेवेत जात नाही किंवा सहज कोणी जात नाही. ज्याला स्वामीचा अनुभव आलेला आहे, स्वामीबद्दल प्रेम आहे, कृतज्ञता आहे, तो स्वामीचरणी लीन होतो. हे आता पहिली भावना झाली आपली. पण बऱ्याच आपल्या भगिनींचं असं असतं का खूप वर्ष झाले, 12 वर्ष झाले, 10 वर्ष झाले मी सेवेत आहे पण मला फळ भेटत नाही, घरात खूप काही प्रश्न आहे, मिस्टर ऐकत नाही, मुलं माझे व्यवस्थित नाही, घरातनी प्रापंचिक प्रश्न खूप आहे, कर्ज आहे, असे अनेक आणि अनेक प्रश्न पडलेले असतात. तर अशा वेळी काय करावं, तर घाबरायचं नाही. अशा वेळेला काय करायचं, स्वामींनी आपण एकदा विश्वास ठेवलेला आहे स्वामीवर, तर तो विश्वास कायम ठेवायचा, अखंड ठेवायचा. त्या विश्वासानेच आपलं सार्थक होणार आहे. हे सगळ्यात पहिले आपण मनातनी कोरून ठेवा. स्वामींवर अखंड विश्वास असला पाहिजे, तरच स्वामी आपल्या हाकेला धावून येणार आहे. तुमचा विश्वास जर डगमगला तर बोलावायला, पुकारायला तुम्ही येणार नाहीये. तर तुमचा पहिले विश्वास अखंड ठेवा. हे झालं आपलं विश्वासाची गोष्ट. तर त्यानंतर हे का होतं, हे आपल्या मागे असं का होतं, कर्ज फिटत नाही, हे फिटत नाही. तर हे बघा, आता कितीतरी वेळा असं होतं, आपण एखादं काम हातात घेतो ते पूर्ण होत नाही, तर आपलं कुठंतरी कर्म कमी पडतात, आपलं कुठंतरी काहीतरी कमी पडतं म्हणून हे होतं. हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर ते आपण पहिले ध्यानात घ्यायचं आणि आपलं मनातनी किंतु परंतु आणायचं. असे आहे की स्वामी सेवेत येणे खूप सोपे आहे, पण स्वामी सेवेतनी तुम्ही अखंड राहणे, अखंड तिथे उभे राहणे हे फार कठीण आहे. कारण की डगमगायला, तिथून तुम्हाला सोडवायला, तिथून तुम्हाला काढायला खूप लोक जमलेले आहे. हे व्रत करा म्हणजे तुमचं हे चांगलं होईल, हे करा म्हणजे तुमचं 7 दिवसाचं करा, 21 दिवसाचं अनुष्ठान करा, हे इकडे जा, तिकडे केल्याने तुम्हाला प्रचिती येईल, तुमचे कर्ज, हे असे तुम्ही जे तुमची घडी बसलेली आहे स्वामी सेवेत तुम्ही बसले, असे तुम्हाला डगमगणारे खूप भेटणार. तर तुम्ही त्यावेळेला काय करायचं, डगमगायचं नाही, स्वामींना पक्क पकडून राहायचं, आपल्या मनाला पळू द्यायचं नाही इकडे तिकडे. हे मनात ठेवायचं का स्वामी सेवेत मी आहे आणि स्वामी सेवेतूनच माझं कल्याण होणार आहे. अखंड स्वामीचं माझ्यावर लक्ष आहे, कोणीही तुम्हाला डगमगायला आलं का हा पहिले तुमच्या मनात भाव आला पाहिजे आणि त्याला तुम्हाला सांगताही आलं पाहिजे. मी जी काही आज सेवा सांगणार आहे त्याने तुमच्या जीवनातनी 100% फरक पडणार आहे हे तुम्ही समजेल पण आणि तुम्ही केल्यावर हे तुम्हाला कळेल पण. ही इतकी प्रभावी सेवा आहे स्वामींची की स्वामींपासनं दूर जायचा विचारसुद्धा तुमच्या मनात येणार नाही. आपल्याला ही सेवा सकाळी 9च्या आत, म्हणजे सकाळी 9च्या आत करायची आहे आणि तुम्हाला जर सकाळी वेळ नसेल तर सायंकाळी 6:30 ते 7 पर्यंत ही आपल्याला सेवा आटपून घ्यायची आहे. त्यानंतर ही सेवा करायची नाही आहे किंवा 9 नंतर पण सेवा करायची नाही आहे. ज्या दिवशी तुम्हाला 9 नंतर उशीर झाला, जमलं नाही कुठल्या तरी कारणाने, ती सायंकाळी करा. पण एक नियम ठेवा, सकाळी 9 पर्यंत ही सेवा झाली पाहिजे आणि सायंकाळी 6:30 ते 7 ही सेवा झाली पाहिजे. काही मोठे नियम पण नाही आहे सेवेला. काय करायचं आहे, आपल्या देवघरातनी, मंदिरातनी, घरातनी फोटो असेल आपल्या स्वामींचा किंवा स्वामींचा फोटो नसेल, प्रतिमा नसेल तर काय करा तुम्ही, दत्तगुरूचा फोटो असेल किंवा एक पितळीची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच आपल्या, ती मूर्ती समोर ठेवायची. पेला घ्यायचा, तांब्याचा घ्या, स्टीलचा घ्या, कुठलाही घ्या, एक पेला घ्यायचा, त्यात पाणी भरून घ्या, ते आपल्या स्वामींपुढे ठेवा, दत्तगुरूच्या मूर्तीपुढे ठेवा आणि त्यानंतर आपले दत्तगुरूच्या स्वामीचे जे काही तुमची मूर्ती ठेवलेली आहे समोर, त्या मूर्तीकडे डोळ्यात डोळे घालून असं एकसारखं पाहून आपले जे काही दुःख आहे ते तुम्ही स्वामीला सांगा. आपण काय करतो, सगळ्यात मोठी चुकी काय करतो, आपण दुःख सांगायला शेजारीन पकडतो, आपले नातलग पकडतो, पण कधी आपण स्वामीला का पकडत नाही हो? स्वामी सांगतात ना, तू माझं बाळ आहे, तू माझं लेकरू आहे, माझ्याकडे ये, मला सांग, एवढं ते कडकडीनं सांगतात, पण आपण त्यांच्याकडे का जात नाही? इथे आपलं खरं चुकतं. हे चुकलेलं तुम्हाला कळतच नाही, इथं चुकतं. आता काय करायचं आपल्याला, आपल्याला कोणाला धरायचं नाही, कोणा नातलगाला धरायचं नाही, आपल्याला फक्त स्वामीला धरायचं आहे. त्यांच्या डोळ्यात डोळे घालून सांगायचं आहे, स्वामी माझं असं असं दुखणं आहे, मला असं असं आहे, माझे प्रापंचिक प्रश्न सुटत नाही आहे, हे सांगायचं, मी तुमचं मूल आहो. सर्वप्रथम स्वामींच्या किंवा दत्तगुरूच्या डोळ्यात डोळे घाला आणि म्हणा, माझं नाव, जे काही तुमचं नाव आहे ते नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा व त्यानंतर तुमचं काय दुःख आहे ते स्वामींना सांगा. स्वामींना सांगताना तुम्ही मनापासनं सांगा, अखंड तुम्ही एक रूप व्हा, दोघं पण एक रूप व्हा, स्वामी आणि मी एकरूप होऊन ती गोष्ट काय तुमचं दुःख नाही ते त्यांना सांगा. स्वामी माझं हे हे होत नाही आहे, स्वामी मला तुमच्या कृपादृष्टीची गरज आहे, तुमचा अखंड वरदहस्त माझ्या मस्तकावर पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कळकळीने एकनिष्ठेने तुम्ही स्वामींना म्हणा. मी पूर्णपणे तुम्हाला शरण आलेले आहे, तुमच्याशिवाय मला कोणीच नाही आहे, माझे माय बाप हे म्हणजे काय आहे ते सगळं तुम्हीच आहात. तर हे सगळ्या गोष्टीतून दुःखातून काढणारे फक्त तुम्हीच आहात, हे तुम्ही त्यांच्या चरणी वाहून द्या. मग बघा, तुमची सेवा माझ्याकडनं करून घ्या, जास्तीत जास्त करून घ्या. माझ्या मनात जे काही द्वेष आहे, निगेटिव्हिटी आहे किंवा बऱ्याच प्रश्नाचे उत्तर मीच माझे शोधू शकत नाही, तर प्रश्नाचे उत्तर शोधायची ताकद मला द्या. म्हणजे काय होईल, तुम्ही प्रश्नाचे उत्तर जर स्वतः शोधायला लागले तर दुसऱ्याला दोष द्यायला जाणार नाही, बोट समोर दाखवायला जाणार नाही. तर हे स्वामीला सगळे प्रश्न मांडा. मग उजवा हात आहे ना तो ग्लासावर ठेवा, तो पेला आहे पेल्यावर ठेवा, त्यातनी एक तुळशीपत्र घाला. जे अगरबत्ती लावलेली आहे आपण, अगरबत्ती दिवा लावलेला आहे, त्याचा थोडासा विभूती घ्या, विभूती त्या ग्लासमध्ये घाला आणि उजवा हात त्या ग्लासावर ठेवा, पेल्यावर ठेवा आणि तारक मंत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचं आहे. मी 11 वेळा नाही म्हणत आहे, 3 वेळा म्हणायचं आहे. जरी आपल्या भावाला भगिनींना 3 वेळा जमत नसेल तर एक तरी वेळा म्हणा, एक तरी वेळा तारक मंत्र पूर्ण म्हणा, पण इतक्या मनापासनं म्हणा, श्रद्धेनं म्हणा, भावना उतरू द्या त्यामध्ये. तुमची भावना अक्षरशः अशी उतरली पाहिजे का तुम्हाला डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, कारण की तुमचं दुःख जेवढं मोठं असेल तेवढं तुम्हाला आतमधून ते खात असेल तर तुम्ही स्वामी पुढं मांडू शकाल ना. मग तो हात तसा ठेवून तुम्ही एकदा तारक मंत्र म्हणा. तुम्हाला जर शक्य असेल तर एक माळ करा, श्री स्वामी समर्थाची एक माळ करा. एक माळ शक्य नसेल, वेळ नसेल, काही कारण असेल, आजारी असाल तर 11 वेळा तरी तुम्ही हा मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा 11 वेळा म्हणा. त्यानंतर ते पाणी उचला, एक तुळशीपत्राचं पान स्वामींपुढे ठेवा. म्हणजे असं समजा का स्वामीला तुम्ही निवेदन दिलेलं आहे. आपण निवेदन कसं देतो ऑफिसमध्ये जाऊन, तसं निवेदन दिलेलं आहे. एक तुळशीपत्र तुळशीच्या पानाची दांडी स्वामीकडे करा, तुमच्याकडे पान करा, असं तुम्ही तुळशीपत्र ठेवा. एक तुळशीपत्र आपण पाण्यात घातलेलंच आहे ऑलरेडी. त्यानंतर ते पाणी उचलून घ्या. उचलल्याबरोबर या बोटांनी दोन्ही डोळ्याला ते पाणी लावून घ्या. पाणी लावून घेतलं, त्यानंतर तो पेला उचलून घ्या, स्वतः प्या, जितकं जमतं तेवढं तुम्ही स्वतः ग्रहण करा. त्यानंतर घरातले व्यक्ती त्यावेळेस हजर असेल बघा, ते ठेवायचं नाही आपल्याला, ते तीर्थ आपल्याला झाकून ठेवायचं नाही आहे, त्यातनी स्वामींचा प्रभाव पडलेला आहे. तर त्यावेळेस काय करा, तुम्ही जे घरातले आत्ता प्रेझेंट आहे त्यांना द्या आणि थोडंसं आपल्या हाताने 2-3 बोटं बुडून आपल्या वास्तूमध्ये शिंपडा, आपल्या घरामध्ये शिंपडा. याने काय होईल, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. तुमच्या मनात जे काही विचार येतात, तुम्हाला जे काही खाल्लं जातं ते सगळे प्रश्न थोडे का होणार हळूहळू सुटत. हे तुम्हाला करायचं आहे 21 दिवस. बघा 21 दिवस करायचं आहे. तर 21 दिवस करताना याला काही नियम नाही आहे. नॉनव्हेज खाल्लं असेल त्या दिवशी तुम्ही हे करू नका, स्किप करा, दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करा, किंवा नॉनव्हेज खाणार असेल त्या दिवशी सकाळी करून टाका. शक्यतो स्किप केलं तरच चांगलं आहे. सेकंड डे तुम्ही कंटिन्यू करा. फक्त 21 दिवस आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे हे लक्षात असू द्या. यानंतर तुमच्या मनातले प्रश्न हळूहळू कमी व्हायला लागतील.
21 दिवस जेव्हा आपण हे पाणी ग्रहण करतो, 21 दिवस जेव्हा हे पाणी आपल्या वास्तूमध्ये होते आणि 21 दिवस सतत तुम्ही स्वामींजवळ जाऊन आपलं घराणं सांगता, आपल्या मनातल्या गोष्टी सांगता. बघा, एखाद्या ऑफिसमध्ये आपल्याला 4दा 5दा जाऊन काम होत नसेल, आठवडाभरातनी तरी काम कराल ते साहेबाला तुमची दया येईलच ना, तसंच होईल ना. स्वामी काय करतील, तुम्हाला एकदा तुमची अर्जी मान्य करून टाकतील. तुम्ही काय करता, लगेच हार मानता, तर मानू नका. हार न मानता काय करायचं, आपल्याला रोज अर्जी द्यायची आहे. त्या तुळशीपत्राच्याद्वारे आपण अर्जी लावणारच आहोत. तर मग काय होईल, घरातल्या व्यक्तीमध्ये जसे मिस्टर ऐकत नाही, मुलं ऐकत नाही, ह्या गोष्टींमध्ये हळूहळू फरक जाणवायला लागेल. थोडेसे ते शांत होतील, ते तुमच्याकडे बघण्याचा त्यांचा हेतू बदलेल. जसे पहिले चिडून बघत होते, बोलताना त्यांचा आक्रोश राहायचा, ते हळूहळू कमी होईल आणि तुमच्यामध्ये पण पॉझिटिव्हिटी यायला लागेल, कारण की ते शांत होतील, तुम्ही पण शांत व्हाल. त्याचप्रमाणे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागतील, हळूहळू इच्छाही पूर्ण व्हायला लागतील, घरातलं वातावरण शांत होईल, वास्तुशांतीमध्ये पण खूप फरक पडेल. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र जमून येईल. त्यामुळे काय होईल, तुमचं आपोआप तुमचं जे निगेटिव्हिटी झालेली आहे, तुमच्या मनात मी स्वामी सेवा करून का असं होतंय असा जो प्रश्न पडलेला आहे तो कमी होईल. हे तुम्ही करून बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल. आणि जे काही आपण ते दिव्य जल तयार केलेलं आहे, ते दिव्य जल म्हणा त्याला तयार केलेलं आहे, तुम्ही ते जेव्हा घ्याल प्याल तुम्ही तेव्हा त्या तीर्थाचा वेगळा सुगंध आणि वेगळी चव येईल. हे पण तुम्ही बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा कोणाला कसा त्याचा अनुभव आला, कारण की त्या पाण्याचा वेगळा अनुभव येतो. हे स्वतः मी केलेलं आहे, स्वतः मी बघितलेलं आहे. खूप प्रभावी पाणी बनतं ते. आणि त्यामुळं काय होतं माहिती आहे का, रोजची गोडी लागते. उद्या मी कधी सकाळी उठते आणि कधी लवकर ते तारक मंत्र म्हणून एक जल तयार करते म्हणून. तर हे खूप प्रभावी पाणी होणार आहे आणि याचं तुमच्या घरावर, तुमच्या प्रश्नावर, सगळ्या गोष्टीवर तोडगा निघणार आहे. तर हे तुम्ही नक्की करून बघा. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर तारक मंत्राचं पाणी कसं तयार झालं व त्याचं कशी वेगवेगळी टेस्ट आली हेही मला सांगा. त्याचबरोबर आता निरोप घेते. तर VaishusBhakti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर पण करा. असेच छोटे छोटे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापुढे येत असते. पुन्हा भेटूया अशाच छानशा छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.